आज आपण अगदी मस्त असे चटपटीत आणि चमचमीत दह्यातले छोले बनवतोय. करायला अगदी सोपी आणि खायला तितकी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. 2 कप काबुली चणे मी रात्रभर भिजत घालून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे. आपला खाण्याचा सोडा असतो तो घालायचा आहे. सोडा घातल्याने काय होतं, छोले छान असे एकसारखे शिजतात व्यवस्थित. आणि कुकरला आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, मी कुकरला हे 6 शिट्ट्या ह्याला देऊन छान असे शिजवून घेतलेत आणि मस्त असे आपले हे चणे अगदी एकसारखे असे मऊसूत शिजलेले आहेत. असे चणे शिजले ना की भाजी छान अशी मिळून येते. तर आता ह्यासाठी आपण एक मसाला तयार करायचा आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण वाटी इतकं मी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 काजू पाकळ्या मी भिजत घातल्या होत्या पाण्यामध्ये, साधारण अर्धा तास भिजवायचे, ते घालायचे आहेत काजू आपल्याला. 10-12 लसणीच्या पाकळ्या घालायच्या, थोडंसं आलं घालायचं आणि इथे मी 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जितकं तिखट हवं त्यानुसार मिरची घालायची आहे. पाव टीस्पून हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, त्यामुळे भाजीला छान असा रंग येतो. आता हे मिक्सरला आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे पहा, मी वाटून याची पेस्ट करून घेतलेली आहे. मस्त अशी आपली पेस्ट तयार झाली आहे. आता फोडणी करूयात. तर कढईमध्ये मी 3 मोठे चमचे इतकं तेल घातलं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं, जिरं छान असं फुलून द्यायचं आणि नंतर इथे 2 दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, 1 तमालपत्र घालायचं, थोडीशी कसुरी मेथी इथे घालायची, सुरुवातीलाच घालायची ह्यामध्ये, आणि 2 टोमॅटो बारीक चिरून असे आपल्याला घालायचे आहेत. आता हे छान असं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित टोमॅटो मऊ होईपर्यंत एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता तो घालायचा आहे ह्यामध्ये. आता हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा मसाला व्यवस्थित असा परतून घेतला आहे, बाजूने ह्याला तेलसुद्धा छान सुटलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला आपण जे छोले शिजवून घेतले होते काबुली चणे ते ह्यामध्ये घालायचे. छान असे मसाल्यामध्ये मी परतून घेतले आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण मसाला वाटला होता त्यातलंच थोडंसं पाणी मी ह्यामध्ये घालते. भांडं धुवून घेतलं आणि ते पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी सुरुवातीला जास्त घालायचं कारण ह्यामध्ये आपण काजू वाटून घातलेत, त्यामुळे थंड झाल्यावर ही भाजीची ग्रेव्ही घट्ट होते, म्हणून थोडंसं सुरुवातीला पाणी जास्त घालायचं. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला 10 मिनिटासाठी एक वाफ द्यायची आहे. झाकण ठेवलेलं आहे मी आणि 10 मिनिटानंतर झाकण काढलं आहे आणि मस्त अशी आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. एकदा चमच्याने आपण परत हलवून बघायची. व्यवस्थित अशी याची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता इथे मी गॅस बंद केला आहे. भाजी आपली ही तयार झालेली आहे. परत यावर अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस इथे मी बंद केला आहे. हे पहा, आता मी झाकण काढते आहे आणि मस्त असे आपले हे दह्यातले छोले तयार झालेले आहेत. एका बाउलमध्ये काढून घेतले आहे. जास्त वाटणाची गरज नाही, जास्त कांदा कापायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशी ही चटपटीत दह्यातले छोले आपले हे तयार होतात. हे तुम्ही चपाती, रोटी, नान, पराठा, भात कशासोबतही खाऊ शकता. खूप अगदी अप्रतिम अशी ही भाजी लागते. तर नक्की अशी सोप्या पद्धतीने करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.